EVMचं सरकार आणणारे लोक देशद्रोही आहेत. तेव्हा मला असं वाटतं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज एक वातावरण बदलण्याचं काम मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला निश्चितच ते दिशादर्शक होणार आहे की ह्याच्या पुढच्या कुठल्याही निवडणुका EVMवर होता कामा नये आणि EVM जर जबरदस्तीने आणलं तर बाकी सर्व विरोधी पक्ष त्याच्यावरती बॅन करतील इलेक्शनवर. मग तुम्हीच सत्तेवर बसा आणि तुम्हीच सत्ता चालवा. लोकांना ते मान्य नाही आहे आणि लोक काय ते आहेत ते या महाराष्ट्राच्या सरकारला निश्चितच दाखवून दिलं जाईल.
पुढचं काय नियोजन म्हणजे आता इथे मारकडवाडी या गावापासून सुरुवात आहे, पुढं दुसऱ्या अजून कोणत्या गावामध्ये काय नियोजन?
आता अनेक गावांनी असा निर्णय घेतलेला आहे की मारकडवाडीने जो निर्णय घेतला तो बरोबर आहे, आम्हाला पण बॅलेट पेपरवर आमचं मतदान करायचं आहे. तर गावोगावी असे बॅलेटचे बॉक्सेस ठेवून मतदान गावकऱ्यांनी घ्यावं. आणि मला असं वाटतं अनेक गावातनं असं म्हणणं झालेलं आहे की आम्ही आमच्या गावाच्या वेशीवरती पुन्हा मतदान करायला तयार आहोत. पुढे पुढे काय काय करायचं ते ग्रामस्थ ठरवतील.
ID battery.